नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका चार नंबर ज्ञानेश्वर मात्रे नाग क्रमांक चार सभापती महोदय राज्य शासनाडे दोन मे दोन हजार अनुदानित प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा तसेच अल्पसंख्याक शाळा आहेत त्या शाळांमधल्या शिक्षकांची भरती जी आहे त्यावर बंदी घातली आहे त्यानंतर पुन्हा वीस 20 जून दोन हजार चौदा रोजी तात्पुरती कालावधीमध्ये ती बंदी उठवली पुन्हा अल्पसंख्याक शाळांवरती घातलेली बंदी तेरा जुलै दोन हजार सोळा रोजी उठवण्यात आली पुन्हा चार मे दोन हजार वीसमध्ये पुन्हा ही बंदी घालण्यात आली आणि या सगळ्या बंदीमध्ये अनेक असे पात्र जे डी एड आणि बी एड शिक्षक उमेदवार होते त्यांनी दहा ते बारा वर्षे त्यांचं जे क्वालिफिकेशन होऊन सुद्धा उलटून गेलं आणि त्यामुळे त्यांना कुठेच सध्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये नोकरी मिळत नाहीत एक तर शिक्षकी पेशा त्याला दुसरं कोणतेही कामधंदा करता येत नाहीत आणि आमचं जे एस एस कोड आहे त्या एस एस कोडमध्ये उल्लेखसुद्धा केलेला आहे एकोणावीसशे एक्क्याऐंशी नियमावली नऊ आपली चार यामध्ये असं म्हटलेलं आहे की शिक्षकाला नोकरी द्यायची असेल तर त्याचं किमान वय हे अठरा वर्ष असलं पाहिजे परंतु कमाल मर्यादा किती असली पाहिजे असा कुठेही उल्लेख केलेला नाही परंतु शासनाने सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी यामध्ये कमाल मर्यादेच्या बाबतीत अट घातली आणि त्यामुळे जे अनेक जे शिक्षक आहेत ज्यांनी आपली पदवी धारण केली आहे आणि या पदवीनंतर त्यांना आजपर्यंत नोकरी मिळाली नाही तर या सगळ्या उमेदवारांना नियमावली एस एस कोडची जी आहे त्या तरतुदीनुसार त्यांचा विचार करून त्यांना आपण संधी देणार का असा म महत्वाचा प्रश्न आहे त्यावरती शासनाने करावयाची कार्यवाही आणि उपाययोजना सभापती महोदय सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही प्रश्न मांडलेला आहे साधारणपणे विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसार आपण त्या ठिकाणी शिक्षक देत असतो आणि म्हणून ऑक्टोबर दोन हजार अकरामध्ये एक विशेष मोहीमद्वारे काही तक्रारी आलेल्या असल्यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्येची पड़ पडताळण्याची एक मोहीम राबवण्यात आली आणि त्याच्यामध्ये अनेक तक्रारी त्या ठिकाणी आ... खऱ्या असलेल्या आढळून आल्या आणि मग दोन हजार बारामध्ये भरतीची बंद निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला ही वस्तुस्थिती आहे परंतु त्याच्यानंतर विज्ञान इंग्रजी आणि गणित या विषयांच्यासाठी दोन हजार चौदामध्ये विशेष भरती मोहीम त्या ठिकाणी राबवण्यात आली आणि दोन हजार सोळामध्ये भरतीची बंदी त्या ठिकाणी उठवली गेली दोन हजार पासून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही शिक्षक भरतीचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी दोन हजार एकोणावीसच्या पासून भरतीची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे सभापती महोदय दोन हजार मध्ये कोविडच्या पातळीवर शालेय शिक्षणच नाही तर सर्व विभागांची भरती त्या ठिकाणी बंद करण्यात आलेली होती परंतु मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे की दोन हजार तेवीसमध्ये ऐंशी टक्के भरतीचा शासन निर्णय त्या ठिकाणी झाला पदभरतीच्या साठीची कमाल वयोमर्यादेचा जो काही प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तो केवळ प्राथमिक शाळेसाठी असून माध्यमिक शाळेसाठी ही वयोमर्यादा लागू नाही आणि म्हणून शिक्षक पदभरतीच्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आयुक्त शिक्षण यांच्या नियंत्रणाखाली ही प्रक्रिया संपन्न होत असते आणि पवित्र पोर्टल कार्यान्वित झाल्याच्यापासून साधारणपणे अठरा हजार आठशे पदांची भरती करण्यात आली ज्याच्यामध्ये वयोमर्यादाचा विषय लागू करण्यात आलेला नाही आणि म्हणून शिक्षकेतर पदे भरण्याचा अधिकार त्या संस्थेच्या व्यवस्थापनामध्ये देण्यात आलेला आहे शिक्षकांची पदे ही विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवर आधारित असल्यामुळे संच मान्यतेनुसार ती मंजूर होतात सद्यस्थितीमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेची प्रक्रिया ते है। आनी ची जी ची है। त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि दुसऱ्या टप्प्याचीही जे काही भरती आपल्याला करायची आहे त्या संदर्भातले जाहिरात अपलोड करण्याची मुदत पण वाढवून देण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत साधारणतः दहा हजार नऊशे चाळीस रिक्त जागेची मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका